शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.
वीस तारखेला पुन्हा उजवा डावा पाणी येतंय कालव्यांना, त्यामुळं विजेचं त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित नियोजन ठेवावं लागेल.
हो सर, बरोबर. नियोजन करतो सर.
जसं आता शेतकरी सांगताय काही लाईट येत नाही, मग एक तर असं आहे का तुमचे डेप्युटी इंजिनियर किंवा तुमचे ज्युनियर इंजिनियर तुमच्यापर्यंत फक्त चुकीची कागदावर माहिती देत आहे.
नाही सर, सिस्टीम रिपोर्ट घेतो सर इथून.
सिस्टीम रिपोर्ट पण सिस्टीम रिपोर्टमध्ये आज मग हे का बरं असं सांगताय, त्यांना पूर्ण दाबाने लाईट भेटत नाही.
सर सर जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा पीक डिमांड होती त्यावेळेला काही एरियामध्ये सर दोनशे अँपिअरच्या वर लोड जाऊन ट्रिपिंग येत होत्या, परंतु त्याच्यावर सर उपाययोजना सर आपण केलेल्या आहेत आणि आता त्याचं प्रमाण अत्यल्प झालेलं आहे सर.
नाही नाही साहेब, आता काल बुधवार लाईट आजपासून उद्यापासून चालणार आहे.
नाही नाही
रात्री येणार आहे. एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही, कमी दाबानं ती येते. लाईट आली का ट्रिप होतं, लाईट गेली का येतच नाही अर्धा अर्धा तास.
सर, ती लो व्होल्टेजची सिच्युएशन मागच्या महिन्यापर्यंत होती सर थोडीफार.
मोजून आहे ना, मोजून चार तास लाईट मिळत नाही आम्हाला, चार तास.
लोड जेव्हा वाढला होता तेव्हा कॅपॅसिटर कॅपॅसिटर अभावी.
नाही ते आता मागच्या बरोबर आहे, पण आता ते कालचं सांगताय, तर त्याच्यामध्ये कोण आपले तिथं स्थानिक अधिकारी असेल त्यांना सूचना करून माहिती घेऊन बघा, त्यात सुधारणा करा.
सर, माहिती घेतो सर.
आपल्याला याच्यामध्ये सुधारणा अपेक्षित आहे.
करतो सर, सर करतो सर.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.